दोन हजार एकोणीसमध्ये ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीने आपलं वर्चस्व स्थापित केलं होतं, पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसमध्ये तेच चित्र पाहायला मिळणार अशी चर्चा सगळीकडे सुरू झाली होती. त्यानंतर महाविकास आघाडीसोबत त्यांचे सूत्र काही जमले नाही. स्वबळावर निवडणूक लढवण्याची भूमिका प्रकाश आंबेडकर यांनी घेतली आणि अर्थातच सगळीकडे समीकरणात बदल होत गेले. पण जशी जशी निवडणूक जवळ येते तशी तशी वंचित बहुजन आघाडीच्या मतदारांमध्ये संभ्रमित अवस्था दिसून येते. आता ही संभ्रमित अवस्था नेमकी का झाली, कशामुळे झाली, त्याचा परिणाम, प्रभाव आणि याचा फटका वंचित सोबतच दुसऱ्या कोणत्या पक्षाला बसू शकतो, या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. यामध्ये पहिल्या सगळ्यात मोठा मुद्दा आपल्या लक्षात घ्यावा लागेल तो म्हणजे अनेक ठिकाणी त्यांनी मतदार देऊन त्यात बदल केला, काही ठिकाणी माघार घेतली तर काही ठिकाणी पाठिंबा दिला. वंचित बहुजन आघाडीवर आतापर्यंत राज्यातील जवळपास अकरा जागांवरील उमेदवार बदलण्याची वेळ आली आहे, तर पक्षाने स्वतःहून सहा जागांवर इतर उमेदवारांना पाठिंबा दिला आहे. त्यातील एका जागेवर तर उमेदवाराचा अर्ज बाद झाल्याने अपक्षाला पाठिंबा देण्याची नामुष्की पक्षावर ओढावलेली दिसते. वंचितने आतापर्यंत छत्तीस जागांवर उमेदवार जाहीर केले असून इतर सहा जागांवर इतरांना पाठिंबा जाहीर केला आहे. जाहीर केलेल्या जागांवर तब्बल अकरा जागांवर उमेदवार बदलण्याची नामुष्की पक्षावर आली आहे. पक्षाकडून लोकसभा लढवण्यासाठी उमेदवारच मिळत नसल्याने जो कोणी इच्छुक पक्षाशी संपर्क करतो त्यांना लगेच तिकीट किंवा पाठिंबा मिळत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आता या संदर्भात वंचित बहुजन आघाडीने अगोदरच ठोस भूमिका घेतलेली नव्हती का किंवा नियोजनपूर्वक कृती केलेली नव्हती का, या संदर्भात प्रश्न उपस्थित राहतो. त्यासोबतच वंचितमुळे गेल्या निवडणुकीत थेट फायदा भारतीय जनता पक्षाला झाला होता. आता अशा परिस्थितीत पुन्हा एकदा तोच फायदा भारतीय जनता पक्षाला होऊ नये यासाठी वंचित बहुजन आघाडीची महाविकास आघाडीसोबत आघाडी होणं गरजेचं होतं. ज्या चार पाच जागा त्यांना मिळाल्या असत्या त्या ठिकाणी अर्थातच ते निवडून आले असते. सोबतच भारतीय जनता पक्षाविरुद्ध जो लढा आहे तो सोपा गेला असता. अशा अनेक गोष्टींचा तर्क लावला तर कुठेतरी जनतेमध्ये वंचित बहुजन आघाडीबद्दल एक नाराजी दिसून येते अशी चर्चा आहे. आता दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना मतदारांची साथ मिळाली असली तरी तेव्हा एम I एमचा मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात त्यांच्यासोबत होता. पण आज या वर्तमान स्थितीचा विचार केला तर वंचित बहुजन आघाडीसोबत एम I एमचा जो कट्टर पारंपरिक मुस्लिम मतदार आहे तो आता सोबत असणार नाही अशी चर्चा आहे. त्यामुळे समीकरण बदलू शकतं. त्यातला शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा दुसरा एक मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावा लागेल तो म्हणजे ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिले आहेत त्यातल्या काही अपवाद सोडले तर कोणताही मोठा ओळखीचा चेहरा दिसत नाही. वंचितकडे लोकप्रिय असलेल्या चेहऱ्यांचा अभाव दिसून येतो. एखाद्या चेहऱ्याची, त्याच्या कामाची लोकांमध्ये क्रेज असेल अशी शक्यता फार कमी दिसून येते आणि याचा फटका कुठेतरी वंचितला बसू शकतो. ज्या माणसाला चळवळीत, समाजकार्यात किंवा इतर ठिकाणी कुठे पाहिलं नाही तो पुढे अचानक येऊन उभा राहत असेल आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्या नावानं मत मागत असेल तर निश्चितच मत द्यावं की नाही हा प्रश्न मतदारांपुढे उभा असल्याचं बोललं जातंय. हे सगळे मुद्दे जर आपण पाहिले तर अर्थातच कुठे ना कुठे वंचितच्या मतदारांमध्ये संभ्रम दिसून येतोय अशी चर्चा आहे.
आता याचा फटका वंचित सोबत महायुतीलाही बसू शकतो आणि महाविकास आघाडीला याचा फायदा होऊ शकतो असंही बोलल्या जातंय. तरी आपल्याला याबद्दल काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.